अमरावती लोकसभा 2024 ची निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बळवंतराव वानखड़े हे यांची प्रचार रैली आसरा गावामध्ये सुरू आहे आणि प्रचंड प्रमाणामध्ये लोकांचा त्यांचा प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आपण. सर, प्रचार रॅली सुरू झालेली आहे, काय म्हणाल?
प्रचार रॅली ही आज बडनेरा मतदारसंघात आहे आणि बडनेरा मतदारसंघातला जो उत्कृष्ट प्रतिसाद आहे जो आहे तो प्रतिसाद सगळ्या जनतेतून येत आहे. आपण पाहत असेल संपूर्ण रॅलीभर आपण होते तर जनता ही स्वयंघोषित निघालेली आहे बाहेर आणि त्यामुळे विजय नक्की आहे.
तर भाजपकडून एक प्रचार केला जात आहे की अबकी बार 400 पार. तर नेमकं 400 पार म्हणजे काय?
400 पार कशासाठी पाहिजे त्यांना? 276-77 वरच बहुमत होते, 400 पार कशासाठी पाहिजे त्यांना? मुळात इथं घटना बदलायची आहे. भारतीय राज्यघटना जर बदलवली तर ते मनुस्मृती इथं लादणार आहे आणि जे ज्यावेळेस मनुस्मृती लादतील त्यावेळेस पूर्वीचेच दिवस जे महिलांनी घरात राहावं, महिलांनी शिक्षणाचा अधिकार नाही, अशा पद्धतीनं मनुवादी विचारसरणी इथं त्यांना अंदाजी आहे. त्यामुळे
आपण प्रचार करत आहे तर काही सर्वसामान्यांची किंवा शेतकऱ्यांची काही म्हणजे काही भूमिका आहे काय?
शेतकऱ्याचे सर्वसामान्य लोकांचे प्रश्न आहेतच, ते प्रश्न येणाऱ्या काळात निश्चितच त्यांना न्याय दिला जाईल.
आपल्यासोबत आहे शेतकरी संघटनेचे नितीन भाऊ कदम, यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. सर, प्रचार सुरू आहे जोरामध्ये आणि लोकांचा प्रतिसाद सुद्धा खूप आहे, काय म्हणाल?
नमस्कार. आज तुम्ही बघून राहिले महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहे बळवंतराव वानखड़े, आता ही निवडणूक कशी झाली आहे, जनतेविरुद्ध जनता उभी आहे असा प्रतिसाद मी नाही पाहिला. आम्ही सुदाम काका देशमुख होते ते वेगळा पाहिलं होतं. एक वोट द्या आणि एक नोट द्या, तोच प्रकार आता बळवंतराव भाऊसाठी होऊन राहिला. कारण की हे शेतकरी पुत्र आहे, त्यांना शेतकऱ्याची समस्याची जाणीव आहे. कारण की आज आपल्या इथं 15 वर्षापासून आमदार आहे, पण 5 वर्ष खासदार आहे, उघड नौटंकी केली. आपल्या बडनेरा मतदारसंघाचा विकास बघितला का? अहो, यांनी कागद पांदा नसते कागदावर खाल्ले, कागदावर. तुमच्या इथला पाण्याचा मुद्दा होता, पाण्यात आसरा गाव चारही गावाचा पाण्याचा मुद्दा मी सॉल्व्ह केला होता, तिथे यांनी राजकारण आणलं. चांगलं 12 दिवसातून पाणी मिळालं, 2 दिवसात 3 दिवसाआड पाणी आलं होतं, पण तिथे त्यांनी राजकारण आणून गाववाल्याशी अक्षरशः हे केली, यांनी चिटिंग केली. मी तर चिटर्स म्हणतो, चिटरच आहे हे लोक.
अजून ही धनशक्तीवर जनशक्ती, ज्यावेळेस त्यांनी सुप्रीम कोर्टातून जे काय, कारण हायकोर्टात यांच्या विरुद्ध डिसिजन लागलं होतं, त्यांना पनिशमेंट झाली होती, फाईन झाला होता, सुप्रीम कोर्टात गेले, 2-2.5 वर्ष सुप्रीम कोर्टात त्यांनी प्रकरण लांबवलं. ऐन निवडणुकीच्या वेळामध्ये त्यांची बीजेपीमध्ये एंट्री होते. ज्या दिवशी फॉर्म भरतो त्याच दिवशी बरोबर त्या टायमिंगला एक जजमेंट येते. हे काय आश्चर्य आहे? सातवं आश्चर्य आहे का जगातलं? हे लोक, हे जनतेला लक्षात,
नेमकं जनतेचा कौल काय?
जनतेचा कौल आहे बळवंतराव वानखडेला प्रचंड मत, कमीत कमी 4 ते 5 लाख मतांनी निवडून येईल बळवंतराव. आता यांची उमेद, यांची इज्जत इथे लाग.
आपल्यासोबत ठाकरे गटांचे जिल्हा प्रमुख आहेत सुनील बोखराड यांच्याशी बातचीत करू. काय सांगाल?
आज आपणच पाहताय, आपणच सांगताय की मोठ्या प्रमाणात रॅली आहे, हेच विजयाचं द्योतक आहे. आपण जनसामान्याचा कौल या रॅलीच्या माध्यमातून पाहत आहे. जनसामान्य जे कार्यकर्ते आहेत ते तर रॅलीत आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त सर्वसामान्य नागरिक सुद्धा या रॅलीत सामील झाले आहे आणि घराघरातून या बळवंत वानखड़े जे आमचे उमेदवार आहे यांच्या आरत्या निघत आहे, यांच्या गळ्यात हार पडत आहे. एवढं म्हणजे मोठ्या प्रमाणात समर्थन मी पाहिलेलं नाही. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो समोरचा उमेदवार आहे त्यांना या जिल्ह्यासाठी काहीच केलेलं नाही, हा सुद्धा एक मोठा मुद्दा आहे. आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जे उद्धव साहेबांची संपूर्ण महाराष्ट्रातली सहानुभूतीची लहर आहे किंवा त्यांनी जे काम केलं 2.5 वर्ष कोरोना काळात, या जनतेच्या मनात एक स्वच्छ प्रतिमेचा कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी स्थान मिळवलं आणि त्या भरोश्यावर आज संपूर्ण जनता आदरणीय उद्धव साहेबांच्या पाठीशी आहे आणि त्यांचा जनाधार आणि आमच्या शिवसैनिकांचं सगळं हे समर्थन मोठ्या प्रमाणात शिवसैनिक या रॅलीत सामील होत आहे आणि मॅक्झिमम ठिकाणी शिवसैनिक रॅल्या आयोजित करताय. प्रत्येक शिवसैनिक ताकदीनं कामाला लागलाय. राष्ट्रवादी आणि काँग्रेसची तर शक्ती त्यांच्या सोबत होती, परंतु पंजावर पहिल्यांदा शिक्का मारताना शिवसैनिकांचे हात थांबणार होते, परंतु ज्या पद्धतीनं उद्धव साहेबांना यांना शब्द दिला त्या शब्दाचा मान प्रत्येक शिवसैनिक राखणार आहे आणि मोठ्या प्रमाणात या जिथली उमेदवार आहे त्यांना जास्तीत जास्त प्रकारे त्यांना हरवणार आहे. आमचा शिवसैनिक प्रत्येक ठिकाणी समोर राहणार.
आपल्यासोबत नानाभाऊ नागपोते आहे, यांच्याशी आपण बोलू. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असं नारा देण्यात येत आहे, तर काय म्हणाले?
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती हे आता सर्व लोकांना विषय कळलेला आहे आणि लोक 100% यावेळेस त्यांना त्यांची जागा दाखवणार आहे व बळवंत वानखड़े यांना प्रचंड मताने या ठिकाणी निवडून देणार आहे. कारण जनतेमध्ये जो जे भावना निर्माण झालेली आहे ती भावना केंद्रातलं आणि राज्यातलं जे सरकार आहे यांची जी अरेरावी चालू आहे, यांचं जे घटनाबाह्य काम चालू आहे, या कामाच्या विरोधात सर्व जनता यामध्ये कोणीही समाधानी नाही. शेतकरी, शेतमजूर, महिला, बेरोजगार हे सर्व या ठिकाणी नाराज आहेत आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये बळवंत वानखड़े यांचा विजय होणार आहे.
त्यानंतर आपण बोलणार आहोत प्रीतीताई पण यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल मॅडम? तर सर्व रॅली चालू आहे आणि आपण सुद्धा बळवंतराव वानखड़े यांच्यासोबत कांद्याला कांदा लावून चालत आहे. तर बळवंतराव वानखड़े यांच्यासोबत कांद्याला कांदा लावून चालत आहे, तर जनतेचा नेमका कौल काय आहे?
आता जसे तुम्ही म्हणताय जनशक्ती धनशक्ती, हे नेमकं काय आहे? तर तुम्ही बघत आहे इथे येणाऱ्याला ना पॉकेट दिल्या जाते, ना साडी दिल्या जाते, ना किराणा दिल्या जाते. मनापासून येणारा वर्ग आहे इथे आणि यालाच म्हणतात जनशक्ती विरुद्ध धनशक्ती. हा खरा अर्थ आहे की पैशाने बोलवून कोणालाच इथे बोलवलं गेलं नाही, मनापासून आलेले लोक आहेत. याचा अर्थ तुम्हाला जनतेचा कौल लक्षातच येत असेल की इतक्या उत्साहाने, इतक्या स्वतःच्या मनाने आलेली ही असंख्य लोक वेगवेगळ्या पक्षातली त्याच्याशिवाय एकत्र येऊन बळवंतराव सारख्या साध्या सरळ माणसाच्या मागे आहे. त्याचं कारणच हे आहे की ही खरोखर लढाई आहे ती जनशक्तीची आहे. धनशक्ती खूप मागे राहणार आहे यावेळेस, कारण प्रत्येक वेळी त्यांची धनशक्ती आणि अजून त्यांची छुपी युती जी काही कोणासोबत असते ती नेहमी काम करते. पण आता जनतेच्या समोर सगळं उघड आहे. त्यांना माहीत आहे की लोक खोटं बोलणार आहे आणि ते पण रेटून बोलणार आहे. हे मी वारंवार याच्यासाठी सांगतो कारण कॅमेऱ्यासमोर काहीतरी दुसरं चित्र दिसते आणि अस्तित्वात वेगळं चित्र असते. एवढंच मी म्हणणार आहे की आणि हा उत्साह तुम्हालाही दिसत आहे, त्याच्यामुळे मला वाटतं हा प्रश्न तुम्ही म्हणून केला असेल इतका उत्साह बघून, कारण बळवंतराव सारख्या साध्या सरळ माणसाकडे सगळ्यांचा कौल आहे, त्यांचा साधेपणा सगळ्यांना जिंकून घेत आहे, त्याच्यामुळे विजय हा पक्का आहे.
त्यांच्याकडून एक प्रचार केला जात आहे का भरपूर कामे झालेली आहे, रोजगार मिळालेला आहे लोकांना, विमानतळांचा सुद्धा एक प्रश्न त्यांनी मिटवलेला आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता तुम्ही जर बेलोराचा आराखडा म्हणजे काम कधी आलं हे पाहाल तर हे खासदार व्हायच्या आधीच आलेलं काम आहे. सगळी जी कामं अर्धवट पडली होती त्यांना हे फक्तच थोडंसं समोर न्यायचं काम करत आहे, नवीन काहीच आणलं नाही. ते म्हणाले होते टेक्स्टाईल पार्क होणार आहे, झाला का? विमानतळ पूर्ण व्हायला पाहिजे होतं, आमदार तिथला होता, खासदार होते, शिवाय तुम्ही सत्तेत होते, तरी सुद्धा एअरपोर्ट पूर्ण झालेला नाही, टेक्स्टाईल पार्क झालेला नाही. आणि तुम्ही विचार करा की मेडिकल कॉलेज तुम्ही बडनेरातच का बरं आणलं? कारण तुम अवतीभोवती त्यांची सगळी मालमत्ता असल्यामुळे बाकी लोकांचा विचार नाही केला त्यांनी, त्यांच्या जमिनीचे भाव कसे वाढतील याच्यासाठी ते मेडिकल कॉलेज तिकडे सगळं. याचा अर्थ ते लोकांचा विचार करत नाही, ते स्वतःचा विचार करणार आहे.